नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे गावरान राया. तर मी आज तुम्हाला या डोंगराच्या कडेला आलोय आणि त्याच्याविषयी माहिती सांगणार आहे की या डोंगराला जी झाडं लावलेली आहेत भारत सरकारने, मी ह्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, पण तुम्हाला आता त्याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या खाली देईन, त्या नक्की पहा. तर हे पहिल्या पावसात पण हे झाडं हिरवीगार होतात. तर त्याच्याविषयी माहिती देणार आहे. जे हे झाड पाहताय तुम्ही ते भारत सरकारने दुष्काळाच्या टायमिंगला लावलेलं आहे आणि त्याचं काय उद्देश महत्त्वाचं हेच होतं की थोड्या पावसात ही झाडं उगावं म्हणून. आणि त्या झाडांचा एक कोल्हापूर जिल्ह्यातली बातमी आहे, त्याच्याविषयी माहिती सांगतो की ज्या गावात ही झाडं लावली म्हणजे डोंगराच्या गावाच्या बाहेरच्या साईडला जो डोंगर होता त्या कडाला जी झाडं लावली होती ती याचीच होती. तर ही झाडं यांची जी फुलं असतात ही विषारी असतात आणि याच्या खाली सरपटणारे प्राणी कोणतेच राहू शकत नाही. म्हणजे पाल असन, उंदीर असन, घूस असन, साप असेल, अगदी नाग सुद्धा. तर त्या गावात सांगत होतो, त्या गावात दिवसातून म्हणजे आठवड्यातून 2 ते 3 वेळेस प्रत्येक घरात एक एक दोन दोन साप आणि अतिविषारी नाग निघायचे. तर त्याचं कारण हेच होतं की ही फुलं यांच्या म्हणजे या झाडांखाली ना तर कोणताच प्राणी राहत नाही. याचा शेतकऱ्यांना फायदा होतो, परत जे नर्सरीवाले असते त्यांना पण फायदा होतो, परत घरगुती पण उपयोग होतो. तर कोणकोणते फायदे होते ते सांगतो. हे जे झाडं आहेत ते लवकर पानगळती प्रकार असतो याचा. आता सगळ्या म्हणजे हा एक गुढीपाडव्यापर्यंत पालवी येते, पण ह्याला नंतर पालवी येते गुढीपाडव्याची, असा विषय. तर ह्याच्याविषयी सांगायचं हेच की याची जी खत म्हणजे जे कंपोस्टिंग खत असतं म्हणजे वाळलेला पाला वगैरे त्याचा जमिनीसाठी लवकर कुजतं ते आणि जमिनीसाठी फायदेशीर ठरतं. दुसरी गोष्ट, याचा शेतकऱ्यांना पण फायदा होतो, कारण रानात उंदीर असतील, साप असतील, रात्रीचं बेरात्री शेतकरी बांधव आपले पाणी द्यायला जातात रानात, तर त्याचा पण फायदा होतो. कारण त्या झाडा म्हणजे ही झाडं काय रानात लावायची नाही, बांधाच्या कडेला लावायच्यात आपल्याला, नाही का, म्हणजे त्याचा फायदा होतो. आणि फुलांचा फायदा आपल्याला घरगुती होतो. काय तर जे ही फुलं जानेवारी फेब्रुवारी महिन्यात येतात, हे आता हा फेब्रुवारी महिना आहे तर त्यासाठीच मी या व्हिडिओला थांबलो होतो, कारण मी पावसाळ्याच्या टायमिंगला व्हिडिओ बनवलेला, पावसाळा थोडा उघडल्याच्या नंतर. तर या फुलांचा फायदा असा की ही फुलं तोडून न्यायची आणि घराच्या कोपऱ्यांमध्ये टाकायची, जिथं आडगळीचं साहित्य झुरळ होऊ शकतात किंवा उंदीर होऊ शकतात अशा ठिकाणी. त्याचा फायदा हा होतो की ह्या म्हणजे मी पाहिलेलं आहे यूज करून की ज्या ठिकाणी उंदरांसाठी मी फुलं टाकलेली आहेत त्याच्या बाहेर येऊन उंदीर, तर हीच माहिती द्यायची होती आणि मला तुम्हाला सनसेटचं शूटिंग टाकायची होती, पण डोंगरावर जायला खूप वेळ लागेल आणि तोपर्यंत सूर्य मावळून जाईल, त्याच्यासाठी मला माहिती देता आली मी तेवढी दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं की काही कमेंट्स मला मित्र करतायत की काय चालू केलंय, हे केलंय, ते केलंय. तर मला जे पटलंय, मला जे सुचतंय ते मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे कसं असतं की आता मित्रांचं सांगणं एक का होते बघा, कधीच मित्राचं सांगणं मनावर घ्यायचं नसतं, कारण मित्र मनाला लागेल असंच बोलतो, पण त्याच्या बाजूने पण तो बरोबर असतो, कारण हमेशा नाण्याला दोन बाजू असतात, आपण दुसरी पण बाजू पाहिली पाहिजे. पण ती मी तर ठरवलेलं आहे की मला व्हिडिओ बनवायचे आहेत, मला माझ्या आपल्या व्ह्युअर्सपर्यंत मला जायचं आहे, त्यांच्या मनात घर करायचं आहे चांगल्या पद्धतीने. आणि जेवढी माहिती देता येईल मी तुम्हाला रानातली माहिती देणार, ज्या ज्या गोष्टी मला म्हणजे मी पण एन्जॉय करणार, तुम्ही पण एन्जॉय करायचं. आणि जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा मला पण कमेंट्स करा आणि मला पण इन्व्हॉल्व करा, मी तुम्हाला पार्टीत इन्व्हॉल्व करेन.
म्हणजे.
किंवा म्हणजे पार्टी म्हणजे तसली नाही, दारू वगैरेची नाही, मी पेत नाही. तर असं गोष्टींची की आपण पार्टिसिपेट करू की ह्या ठिकाणी जायचं, मला फिरायला जास्त आवडतं. आता सुरुवात मी ह्याच्यापासून केली की औषधी वनस्पती, परत मी हॉटेलचे व्हिडिओ टाकले की दोन हॉटेलचे व्हिडिओ आहेत, एक अनेक व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की पाहू शकता. तर मला सांगायचा उद्देश हा की माझ्यासारखे अनेक मित्र असतील की ते चालू करू का नको, चालू करू नको. तुम्हाला सांगतो, मी 2000 म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदर चॅनल बनवला होता, पण मला माहितीच नव्हतं काय करायचं काय नाही. मग नंतर मी आता हो का हे माझ्याकडं माईक आहे, मी सगळं म्हणजे माहिती म्हणजे ते काय एक का होते ना की ज्या ज्या गोष्टी करायच्या असतात ना त्या ऑटोमॅटिक होतात, फक्त इच्छाशक्ती असली पाहिजे ना आपली, अशा पद्धतीनेच. तर मी आता एकदम गावठी भाषेत बोलतो, मला काय फरक नाही पडत, म्हणजे माझी जी मातृभाषा आहे त्या भाषेतच बोलतो आणि मला जसं जमन त्याच पद्धतीने बोलतो. तर मी माझ्यासारख्या म्हणजे जे मित्र असतील मला किंवा काय, त्यांनी पण असं सुरुवात करावी असं माझं म्हणणं आहे. सुरुवात शून्यापासूनच केलेली आहे मी. अक्षरशः आता जे डोंगराच्या कडेला पाया कंपाऊंडचं बांधकाम आहे त्याच्यावर मोबाईल ठेवून, त्यामुळं असं समजू नका की सुरुवात म्हणजे मला तर एवढं कळतं की सुरुवात केली पाहिजे, कोणत्या गोष्टीला सुरुवात केली पाहिजे तेव्हा नाही का ते उदाहरणार्थ थेंबे थेंबे तळे साचे अशी सुरुवात असते.
शूटिंग चालू आहे माझी. त्याच्या.
मला माहीत नाही की केव्हा माझा चॅनल मोनेटाईज होईल किंवा मला मला आता पण कमेंट्स म्हणजे समोर डायरेक्ट बोलतात काही लोक की आता मग तुला पैसे चालू होणार, तू मोठा माणूस होणार. मी त्याच्यासाठी हा चॅनल चालू नाही केला. मला सगळ्यात महत्त्वाचं की मला लोकांपर्यंत पोहोचता येते हे खूप मोठा आनंद आहे. आणि कमेंट्स आल्या ना अजून हुरूप येतो. चांगले येऊ वाईट येऊ ते माझा समोरच्याचा आणि माझा प्रश्न आहे की त्या कशा कमेंट्स करतो किंवा काय. तर मी लवकरच तुम्हाला एक माझ्या लाईफविषयीचा व्हिडिओ सादर करणार आहे, पण मी आता सांगणार नाही कोणता आहे काय आहे. एक टर्निंग पॉईंट आहे. तर मला असंच बोलण्याची खूप आवड आहे. आणि मग मी लॉकडाऊनपासून विचार करत होतो की काय करायचं काय करायचं. चॅनल बनवला, त्यात माझी बुर्जीची गाडी होती. तर मी बुर्जीच्या गाडीविषयी माहिती टाकली, म्हणजे व्हिडिओ काढला, एक मुलाला सांगितलं व्हिडिओ काढ, आणि मी आपलं करत होतो ऑमलेट वगैरे. पण मला माहीत नव्हतं की काय करायचं असतं, व्हिडिओ काय अपलोड कसा करायचा काय. घेतलं, गॅलरीत गेलो, शेअर बटनवर गेलो आणि तिथून डायरेक्ट यूट्यूबला शेअर केलं. पण मला माहीत नव्हतं की त्याच्यासाठी YT studio लागतो वगैरे. तर ह्या माहिती मला नंतर नंतर होत गेल्या. एक म्हणजे म्हणतात ना की सुरुवात करा, तुम्हाला आपोआप सगळ्या गोष्टी मिळतील. मला त्याच्यासाठी एकच एक शेर आठवला की भटकते ही सही मंजिल तो मिल जाएगी, भटकते ही सही गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं. चला घरातून बाहेर पडा, काही गोष्टी प्रत्येकाला प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण करायचे. माझं एक स्वप्न नाही, पण स्वप्न म्हणजे नाही का ते एक असं म्हणतात नाद केला पण वाया नाही गेला. तर मला असंच काहीतरी करूशी वाटलं म्हणून मी हे केलेलं आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं काय झाला व्हिडिओ. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवून ते गिरीपुष्प आणि त्याची फुलं. तर धन्यवाद सगळ्यांना, शुभरात्री, बाय बाय.